नमस्कार शेतकरी बांधवांनो, palvi agrico मध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या भागामध्ये आपण हळदी लागवडीनंतरची काळजी, खत, पाणी आणि रोग कीड नियंत्रणाबद्दल सविस्तर पाहिलं. आज आपण बोलणार आहोत हळदीचा सर्वात निर्णायक टप्पा, काढणीपासून विक्री पूर्वीची सगळी प्रक्रिया. कारण मेहनतीने लावलेली हळद जर नीट उकडली नाही, नीट वाळवली नाही तर बाजारात दर मिळणार नाही. म्हणूनच आज आपण चार गोष्टी स्पष्ट समजून घेणार आहोत. पहिलं असं ते म्हणजेच हळद कधी आणि कशी काढावी. दुसरा मुद्दा असा ते म्हणजेच उकड प्रक्रियेत काय काळजी घ्यावी. तिसरं असं ते म्हणजेच वाळवण आणि साठवणूक. आणि चौथा मुद्दा असा ते म्हणजेच गुणवत्तेचं ग्रेडिंग. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. विषयाला सुरुवात करूया. हळद काढणी योग्य वेळ आणि पद्धत हे समजून घेऊया. कधी करावी काढणी? लागवडीनंतर 7.5 ते 9 महिने म्हणजेच डिसेंबर ते फेब्रुवारी हा योग्य कालावधी आहे. झाड पिवळसर पडून वाळू लागतील तर काढणीची वेळ आली म्हणून समजावी. पद्धत काय असावी ते सांगते. हळद खुरपीने किंवा हाताने उचलावी. गाठींना धक्का, जखम किंवा खाजवू नये. जास्त पाणी असलेल्या जमिनीमध्ये काढणी टाळावी. खरवडून नका काढू, यामुळे गाठी सडू शकतात. दुसरं असं ते म्हणजेच उकड प्रक्रिया. हळदीचा रंग, वास आणि टिकवणूक ठरणारा टप्पा उकडण्यामागचं शास्त्र सांगते. हळदीतल्या कर्क्युमिनला गरज असते विशिष्ट तापमानाची. उकड केल्यानंतर ती टिकाऊ होते, रंग चांगला येतो आणि बाजारात भावही चांगला मिळतो. कशी कराल तेही सांगते. लोखंडी ड्रम किंवा मोठ्या पातेल्यात गाठ भरून पाणी टाका. मध्यम आचेवर 45 ते 60 मिनिटं उकडवा. गरम पाणी गाठीतून वाहू लागलं आणि पातीने गाठ कापता आला की उकड पूर्ण झाली म्हणून समजा. अधपकी उकडली की वाळवताना कुजते आणि जास्त उकडली तर काळसर होते. तिसरा मुद्दा असा ते म्हणजेच वाळवण आणि साठवणूक. वाळवण कसं कराल ती आपण माहिती पाहूयात. छान ऊन असलेल्या ठिकाणी 10 ते 12 दिवस गोणपाटावर किंवा ताटाताटात करून दिवसातून दोनदा उलथून द्या आणि पाऊस पडेल असं वाटत असेल तर झाकून ठेवा. साठवणूक कशी करायची तेही पाहूयात. पूर्ण वाळवल्यानंतर गाठी कोरड्या गोणीत टाका. हवेशीर आणि सावलीच्या जागेत ठेवा. फड शेपटी पिल्या गाठी वेगळ्या करा.
चौथा मुद्दा आपण पाहणार आहोत, दर्जेदार हळदीसाठी ग्रेडिंग आणि तपासणी. ग्रेडिंग का गरजेचं आहे ते आपण पाहूयात. व्यापाराला फक्त वजन नको असतं, दर्जा हवा असतो. रंग, सुवास, गाठींचा आकार, स्वच्छता हे सगळं तपासलं जातं. साधी तपासणी कशी करायची ते आता पाहूयात. एक गाठ तोडा, आतील रंग गडद आहे का ते बघा. वास नाकात झोंबतोय का, गाठ पूर्ण सुकलेली आहे का हे पहा. शेतकरी गट तयार करून हळद एकसारख्या गुणवत्तेने विकली तर भाव मिळतो. शेतकरी बंधूंनो, हळद काढणीपासून विक्रीपर्यंतचा हा प्रवास म्हणजे नुसतं पीक घेणं नव्हे, हे आहे तुमचं ब्रँड तयार करणं. जर तुम्ही योग्य वेळी काढणी केली, उकड नीट केली, नीट वाळवली गेली आणि स्वच्छ साठवणूक केली तर तुमची हळद बाजारात सोन्यासारखी दर गाठू शकते. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी, शेतीविषयक उपयुक्त माहितीसाठी नक्कीच फॉलो करा palvi agrico. धन्यवाद.